Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Samarthan लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नवनाथ गुरव. आज आपल्याकडे फादर फ्रान्सिस दिब्रिटो समर्थन लाईव्हमध्ये चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. वसई विरार परिसरातलं पर्यावरण हा फादरांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. फादर, समर्थन लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नमस्कार.
आपण फादर, साहित्यिक आणि पर्यावरणप्रेमी अशा तिन्ही घटकात काम करत आहात. हे सर्व कसं जमतं आपण?
खरं म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी तसं पाहिलं तर एकच आहेत. जीवन इतकं व्यापक आहे, संमिश्र आहे की आपल्याला एखादा तुकडा घेऊन तिकडे काम करत थांबणं हे पुरेसं नाही आहे. जेव्हा आपण समाजासाठी काम करतो, आमच्यासारखे लोक व्यासपीठावर असतात, तेव्हा आमची जबाबदारी वाढते आणि आमचं क्षितिज मोठं होत असते. त्यामुळे जो उंचावर उभा राहतो त्याला जास्त दिसतं. तर माझं कदाचित तसं झालं असेल. मी धर्मगुरू म्हणून फादर झालो, समाजाची सेवा करायची, पण आमच्या ख्रिश्चन चर्चमध्ये फक्त आम्ही कर्मकांडापुरतं सेवा मर्यादित करत नाही. ही सेवा चर्चच्या कंपाऊंडच्या कुपडाच्या पलीकडे जाते आणि जिथे जिथे माणूस आहे, जिथे जिथे दुःख आहे, जिथे जिथे वेदना आहे, तिथे आम्ही जात असतो की गेलं पाहिजे. ही माझी पहिली भूमिका आहे. त्यामुळे मी धर्मगुरूचं काम करीत असताना धार्मिकता आणि सामाजिकता जणू काही एकाच नाण्याच्या दोन बाजू झाल्या माझ्यासाठी आणि ते आमचं ते आवश्यक आहे चर्चमध्ये.
फादर, दुसरा एक विषय आपल्या बाबतीत असा आहे की आपण एका धर्माचे फादर आहात. धर्माचं बंधन आपल्याला असताना सुद्धा इतर धर्मांचा आपण अभ्यास केलेला आहे. इतर धर्मांचा अभ्यासक म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, संतांचा अभ्यासक म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, तुकारामांच्या गाथेचा अभ्यासक म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. हे सर्व कसं शक्य होतं आपण?
पहिली गोष्ट, मी ख्रिश्चन आहे आणि मी भारतीय आहे आणि दोन्ही गोष्टी माझ्यासाठी अतिशय मोलाच्या आहेत. फादर म्हणून मला चर्चचं व्यासपीठ आहे, आमच्या लोकांनी मला सेवा करावी लागते, पण तिथे मी मर्यादित थांबू शकत नाही आहे. माझा जन्म ह्या ह्या भूमीतला आहे, वसईतला आहे. आमचे पूर्वज 400 वर्षापूर्वी हिंदू होते, ब्राह्मण होते. आमच्या पूर्वजांना जेव्हा जाणवलं की ह्या धर्मामध्ये आपल्याला अधिक चांगलं मार्गदर्शन होईल, तेव्हा ते स्वेच्छेने मार्गाकडे वळले, परंतु आम्ही संस्कृतीची नाळ तोडली नाही.
आणि म्हणूनच तुकाराम म्हणा, रामदास म्हणा, एकनाथ म्हणा, ज्ञानेश्वर म्हणा, हे आपलं महाराष्ट्राचं संचित आहे. आणि ते जसं इतर सगळ्यांचं तसं माझं आहे. मी अनेक असं म्हणतो, तुकाराम माझे आहेत, मला म्हणजे ते जवळचे वाटतात. माझ्या आध्यात्मिक प्रवासामध्ये मला त्यांची साथ संगत मिळते आणि मी खूप शिकतो त्यांच्याकडून. त्यामुळे जितके आपण ओपन होतो तितके आपण विकसित होत असतो.
फादर, हरित वसईचा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी पहिल्यांदा नाव आपल्या समोर येतं.
हो.
पर्यावरणाच्या विषयावर आपण या वसईत खूप मोठं काम केलेलं आहे. वसईची पाणी, पर्यावरण आणि परंपरागत उद्योग याची आजची परिस्थिती काय?
आता मी तुम्हाला अगोदर बोललो की माझा जन्म ह्या तालुक्यातलाच आहे. माझा जन्म शेतीवाडीमध्ये झाला, बागेमध्ये झाला. मी बागेमध्ये वाढलो, नारळी पोफळीच्या बागामध्ये वाढलो, केळीच्या, सुपारीच्या, आणि त्यामुळे पर्यावरणाशी माझं जवळचं नातं आहे. जेव्हा इथे 1980 नंतर 80च्या दशकामध्ये जेव्हा हळूहळू लोकसंख्या बाहेरून इथे लोंढे येऊ लागले, त्यावेळेला समस्या निर्माण होऊ लागल्या. खरं म्हणजे दांडेकर समितीचा जो अहवाल होता, जो मला वाटतं 50च्या अगोदरचा असेल, त्यांनी इकडे डॉमिटरी टाऊनची कल्पना मांडली होती की स्टेशनजवळ छोटी छोटी शहरं व्हावीत जिथे ह्या लोकांना अब्सॉर्ब करता येईल. परंतु जे 1989चा जो सो कॉल्ड डेव्हलपमेंट प्लॅन आला शरद पवारांच्या काळामध्ये, त्या डेव्हलप प्लॅनमध्ये एका फटक्यामध्ये महाराष्ट्र सरकारने ग्रीन झोनमधली 8,500 हेक्टर जमीन ग्रीन झोनमधून रेसिडेन्शियल झोनमध्ये ट्रान्सफर केली. आणि त्यावेळेला सगळ्या बिल्डराच्या नजरा वसईकडे लागल्या आणि वसई त्यांच्यासाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी झाली. आणि ही कोंबडी कधी लवकर लवकर मारता येईल आणि जास्तीत जास्त अंडी आम्हाला कशी मिळवता येईल ह्या ओरबाडण्याच्या दृष्टिकोनातून इकडचे बिल्डर ह्या जमिनीकडे बघू लागले. शासनही बघू लागले, बिल्डरही बघू लागले, <clears throat> विकासकही बघू लागले आणि कुठल्याही प्रकारचं विजन ह्या भूमीला नव्हतं. आम्ही तेव्हा लढा उभारला, <clears throat> तेव्हाच हरित वसई जन्माला आली. 1 ऑक्टोबर 1989 <clears throat> जेव्हा मी पहिला मोर्चा काढला, त्याला दुसरी पार्श्वभूमी होती, ती तुम्हाला माहिती आहे, तालुक्याचं वातावरण त्यात नंतर कधी बोलू पाहिजे त्याला. पण हा प्रश्न इतका आपल्या जिव्हाळ्याचा आहे. जेव्हा हा प्लॅन आला, एक छोटीशी बातमी त्यासंबंधी नवशक्तीमध्ये आली होती. लोक नवशक्ती जास्त वाचत नव्हते, लोकसत्ता आणि मराठा वाचायचे. अशा वेळेला आमच्या नजरेत ती बातमी आल्यानंतर आम्ही ह्या संबंधी माहिती काढली, तेव्हा आम्हाला जाणवलं की हे फक्त एक पानाचं राजपत्र होतं, ज्याच्यामध्ये कुठली गावं डी रिझर्व केलेली आहेत, कुठली गावं नागरिकांना एवढी फक्त माहिती होती, बाकी काही तिथे नव्हतं.
इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, सोयी सुविधा नाही आहे, या शहराची रचना नाही आहे, या रचनाचं मॅपिंग नाही आहे, या रचनाची ज्याला टोपोलॉजी म्हणतात त्याचा अभ्यास, काहीच अभ्यास नाही आहे. फक्त बिल्डरांनी जमिनी बांधायच्या आणि इमारती उभ्या करायच्या. तुम्ही जर वसई स्टेशनला पूर्वेला पश्चिमेला पाहिलं, ही बिल्डिंग बसलो तिकडे नाही का काय ते अवस्था झालेली आहे एका 15-20 वर्षामध्ये. असं म्हणजे इथं मानवी जीवन असुरक्षित आहे, माणसं एका वोल्केनोवर जगत आहे असं मला वाटते. म्हणजे हे मानवी हक्काला विरोध करणार आहे. माणूस सर्वश्रेष्ठ आहे, माणसासाठी हे विश्व आहे, माणसासाठी निसर्ग आहे. अशा माणसाला किडा मुंगीसारखं वागणूक दिली जाते. अशा प्रकारचे एक डेव्हलपमेंट हे आली ह्या भागात आली. आम्ही उभं राहिलो. मला वाटते जेव्हा सिडकोच्या ताब्यामध्ये वसई देण्यात आली 1990मध्ये, तेव्हा सिडकोने सांगितलं की we have got a spoil child, बिघडलेलं बाळ आमच्या हातात दिल्यात आलेलं आहे. आणि बरोबर होतं त्यांचं, कारण या भागामध्ये ग्रामपंचायती होत्या, स्टेशनच्या भागात ग्रामपंचायती होत्या, फक्त एक नगरपालिका होती वसई गावातली, ती जे 100-150 वर्षाची नगरपालिका नव्हती. आम्ही हरित वसईच्या आंदोलनामध्ये शासनाला विनंती केली की छोट्या छोट्या नगरपालिकेत हे करा, क वर्गात करा, त्यांच्याकडे विकासाचे नियम काम द्या. पण ते शासनाने ऐकलं नाही आणि बिल्डरांनी पण ते भरमसाठ पद्धतीने करण्यात आलं. आज हा तालुका ज्वालामुखीच्या उंबरठ्यावर उभा आहे असं मला वाटतं.
आता ज्यावेळी महापालिकेची निर्मिती होण्याची घोषणा झाली त्यावेळी पहिल्यांदा आपण महापालिकेला विरोध केला आणि नंतर वेगवेगळ्या पद्धतीने विरोधाची भूमिका पुढे आली. ज्यावेळी आपण विरोध केला त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यात आपण काय पाहता?
आम्ही विरोध का केला की आम्हाला, मी पाहत होतो, जनजीवनाचा अभ्यास करत होतो, तिथे कुठल्याही प्रकारच्या नागरी सुविधा नाही आहेत. महापालिका ज्यांना करायची होती, ज्यांचं उद्दिष्ट होतं, त्यांचं उद्दिष्ट मला काही माहिती नाही आहे. पण महापालिका आल्यानंतर DC नियम बदलतात आणि अधिक मोठ्या बिल्डिंग बांधण्यासाठी परवानग्या मिळत असतात. आमचा हंच होता की त्यासाठी महापालिका केली जात आहे. इथल्या लोकांना पाणी द्यावं, इथल्या लोकांना ट्रान्सपोर्ट द्यावा, इथल्या लोकांना ड्रेनेज सिस्टम द्यावी, हे त्यांच्या मनी मानसी नव्हतं, कारण त्यांना फक्त बिल्डिंगच दिसतात. आणि त्यामुळे मी विचार केला की हे बरोबर नाही आहे. विशेषतः तुम्ही प्रोसिजर असतो ना की छोटी नगरपालिका क वर्गाची, ब वर्गाची, अ वर्गाची, आणि मग त्याच्यातून त्या विभागाची संख्या वाढत जाईल त्याप्रमाणे महानगरपालिका, हे प्रोसिजर पाळलं गेलं नाही. गावातून महानगरपालिकेमध्ये हा मोठा ट्रान्झिशन होता आणि तो झेपणार नाही हे मला जाणवत. हे झेपण्या ज्या जी काही शासन व्यवस्था आहे त्यांना ती झेपणार नाही, कारण त्यांचं ते उद्दिष्टच नाही आहे.
की ह्या तालुक्यात काय झालं आहे की let it speak little frankly, इथे विकासक हेच राजकर्ते आहेत आणि राजकर्ते हेच विकासक आहेत. ते त्यांच्या सोयीप्रमाणे नियम करतात आणि नियम बदलतात आणि ते बघा तो सगळ्या ठिकाणी ना सहज परवानग्या दिल्या जातात, कारण त्यांचा मुख्य बिझनेस आहे हो, त्यांचा बिझनेस आहे.
फादर, आपण पर्यावरणाचे चळवळीचे निर्माते आहात, हरित वसईच्या पर्यावरणाचे आपण अभ्यासक आहात. मुद्दा असा आहे, महापालिका नको म्हणून आंदोलनं झाली, राजकीय फेरबदल झाले, परंतु पर्यावरण संरक्षणाची कुठे परिस्थिती दिसत नाही. आज जैवविविधतेचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, उघडी गटारं वाढत आहेत, जो काय जैवविविधतेचा प्रकार आहे तो नष्ट होताना दिसतोय. मग आपण या परिस्थितीकडे कसं पाहता? काय उपाययोजना व्हायला हवी होती या गेल्या 20 वर्षात?
खरं म्हणजे महानगरपालिका खूप काही करू शकली असती, इथले राजकर्ते खूप काही करू शकले असते, कारण त्यांच्याकडे मोठं बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे असं म्हटलं तरी चालेल. त्याचा वापर ते एक सुंदर नगर वसवण्यामध्ये करू शकले असते, जसं हरियाणामध्ये झालं किंवा सुरतमध्ये सगळ्या जवळ बजबजपूर झाली आणि तिथे मोठे ते मुख्याधिकारी आले आणि त्यांना ते जणू काही स्ट्रीम लोड करून शहर असं शिस्तीमध्ये आणलं, जे उंदराचं शहर झालं होतं. म्हणजे करू शकत होते पण केलं गेलं नाही, ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळे पर्यावरणाचा विचार त्यांच्या मनात नसतोच नसतोच. की ती जी तुम्ही असं सुंदर मुद्दा जैवविविधता ती नष्ट होत आहे. आता त्यांना याच्या पुढचं पाऊल म्हणजे MMRDAच्या योजनेनुसार, आराखड्यानुसार हिरव्या पट्ट्यामध्ये, सोकॉल्ड हिरवा पट्टा, खरं म्हणजे तो बागायती पट्टा आहे, त्या हिरव्या पट्ट्यामध्ये अतिप्रदूषणकारी कारखाने सुरू करण्यासाठी शासन परवानगी देणार आहे. हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे. मग तुम्ही काय टिकणार आहे नंतर? म्हणजे वसईचं तुम्हाला चेर्नोबिल किंवा भोपाळ करायचं आहे का? शासनाचं उद्दिष्ट ते दिसतं आहे. एका बाजूला तो प्रॉब्लेम आहे, दुसऱ्या बाजूला किनाऱ्याच्या आजूबाजूला आता CRZ पण कमी केलेला आहे. प्लॅनिंग केलं का? हे केल्यानंतर काय होणार आहे? तिथे पर्यटनाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग येत आहेत. पिण्याच्या पाण्याचं काय? पिण्याचं पाणी कुठे आहे? पश्चिम पट्ट्यामध्ये किंवा सगळ्या पश्चिम पट्ट्यामध्ये महानगरपालिका पिण्याचं पाण्याची काही सोय केलेली नाही आहे, आज मितीला नाही आहे. आज माणसं दूषित पाणी पित आहेत आणि मरतायत, वॉटरबॉर्न डिसिजेस होत आहेत, वाढलेले आहेत वसईमध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये वाढलेले आहेत. नगरपालिका तुमच्या ते किडनीच्या प्रॉब्लेमसाठी तुम्हाला डायलिसिससाठी विशिष्ट मदत करते, चांगली गोष्ट आहे. पण ते डायलिसिसचे प्रमाण का वाढलं ह्याचा अभ्यास नाही करत की आपल्याच चुकीच्या धोरणामुळे, आपल्याच चुकीच्या आयोजनामुळे हे सगळे रोग वाढत चाललेले आहेत, ही परिस्थिती बिघडत चाललेली आहे. म्हणजे एक सुंदर अजूनही आहे पश्चिम पट्टा सुंदर आहे. आणि मी तुम्हाला काय सांगतो की पश्चिम पट्टा सुंदर कशासाठी ठेवायचा, केवळ इकडच्या वसईकरांसाठी नाही आहे. हा पश्चिम पट्टा हे वसुंधरेचं रूप, वसुंधरा सुंदर राहण्यासाठी वसई सुंदर राहिली पाहिजे. आणि हा आपला प्रश्न राहिलेला नाही आहे. जगामध्ये आता ही हिरवे टिपके कमी झालेले आहेत. हे हिरवा टिपका हे वसईचा टिकलेला आहे, तो टिकवायला पाहिजे. त्यासाठी राजकर्त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. दुर्दैवानं राजकर्ते स्थानिक आणि राज्य पातळीवरचं त्यांचं एकच उद्दिष्ट की वसईतून जास्तीत जास्त बिल्डिंगी बांधून जास्तीत जास्त आपल्याला कमाई कशी करता येईल, हे दुःखद आहे.
फादर, आपलं असं म्हणणं आहे की हा जो हिरवा टिपका आहे वसई, हा हिरवा टिपका टिकवण्याची जबाबदारी राजकीय नेत्यांची आहे, पण फादर, अशी परिस्थिती समोर आहे, पूर्वी सत्ताधारी पक्ष, आता विरोधकही वसईतल्या गावांच्या प्रश्नाचं फक्त राजकारण करतायत.
पहिली त्यांची आहे.
या पोटनिवडणुकीमध्ये भाजप जो इथला विरोधी पक्ष आहे, शिवसेना जो इथला पक्ष आहे, या दोन्ही पक्षांनी वसईकरांना आश्वासन दिलं होतं की पुढच्या लोकसभेपर्यंत हा प्रश्न सुटू. प्रश्न सुटत नाही फादर, फक्त आश्वासन देतात, लोकांचा त्यावेळचा वेळ मारला जातो. याकडे आपण कसं पाहता?
मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे की मला वाटत नाही की राजकर्त्यांना वसईच्या लोकांच्या हितामध्ये काही रस आहे. त्यांना फक्त मतं मिळवायची आहेत. मतं मिळाल्यानंतर 5 वर्षांनी पुन्हा ते तुमच्याकडे येणार. आणि आता मतं कशी मिळवायची ह्याची पण गणितं सोपी झालेली आहेत, त्यांनी सोपी केलेली आहेत. राजकर्त्यांनी ते सरळ जाहीरपणे सांगितलं की साम दाम दंड भेद ही नीती वापरून तुम्ही आपल्या उमेदवाराला विजयी करा. म्हणजे उमेदवार विजयी होणं हे निवडणुकीचं एकमेव उद्दिष्ट ठरलेलं आहे. त्यामुळे आणि ते कसे करायचे विजयी ह्यांची गणितं त्यांच्याकडे आहेत, थैल्या पण आहेत. त्यामुळे खरी लोकशाही आहे का हा मोठा प्रश्न पडतो.
फादर, ही जर हरित ही वसुंधरा वाचवायची असेल, हा हिरवा ठपका वाचवायचा असेल, ही हरित वसई वाचवायची असेल तर काय उपाययोजना आहेत?
पहिलं म्हणजे एक आम्ही ती मागणी करतो आहोत की हा जो हिरवा पट्टा आहे, बागायती पट्टा आहे, ज्याला 0.33 दिलेला आहे. म्हणजे आम्ही 1993मध्ये मोठं आंदोलन केलं सिडकोच्या विरुद्ध, सिडको हटाव वसई बचाव, 1 लाख लोकांचा मोर्चा काढला, शासनाला निवेदन दिलं. शासन थोडंसं सेन्सिटिव्ह होतं, सगळ्याच काय शासन बिघडलेलं असं नाही आहे. आणि त्यांनी आमची मागणी मान्य केली <clears throat> आणि ह्या वसईसाठी 0.33 FSI दिला. पहिला मुद्दा तो आहे की ह्या बागायती पट्ट्याला बागायती पट्टा म्हणून जाहीर करून 0.33 जो FSI अगोदरच्या सरकारने दिलेला आहे तो ह्या सरकारने त्याच्यामध्ये ढवळाढवळ करू नये. म्हणजे तिथे मोठ्या बिल्डिंग व्यापारी संकुल येणार नाही आहेत, मोठ्या बिल्डिंग येणार नाहीत, जे आहे ते राहू शकेल, टिकू शकेल, ही एक आशा आहे.
तर किनारा प्रारूप आराखडा आता जो येतोय त्याचा वसईच्या जनजीवनावर काय परिणाम होईल?
तो फार मोठा परिणाम आमच्या कोळी समाजाच्या जीवनावर होणार आहे. अर्थात त्याचा मी जास्त डिटेलमध्ये अभ्यास केलेला नाही आहे, त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे की खरोखर त्यांना काय करायचं आहे. त्यांना खरं ते कारण किनाऱ्यावर ज्यांची घरं आहेत त्यांना सातबारा नाही आहे, हां, त्यांची घरं अधिकृत नाही आहे, ती अधिकृत कशी करायची हे जर त्याच्यामध्ये असेल तर चांगली गोष्ट आहे, अधिकृत करून घ्यायला आवश्यक आहे, नाहीतर ते निर्वासितासारखे आहेत. त्या किनाऱ्यावरचे लोक, विशेषतः कोळी मांगेला समाज आहे तो देशोधडीला लागेल. तर त्याचा माझा इतका डिटेल अभ्यास नाही आहे, परंतु ह्या निमित्ताने ते रेग्युलराईज झालं पाहिजे असं मला वाटते.
विकासाच्या नावाखाली गावं महापालिकेत घेतली गेली. मात्र 20 वर्षात 10 वर्षात गावांचा विकास झालेला दिसतो आपणास?
मी पहिला मुद्दा पुन्हा पुन्हा मांडतो की गेल्या 20 वर्षामध्ये 2008मध्ये ह्यांनी जलकुंभ उभारले हिरव्या पट्ट्यामध्ये गावामध्ये. त्या जलकुंभामध्ये आज उंदरांची वस्ती आहे. म्हणजे 2008पासून आजपर्यंत काहीही केलेलं नाही आहे, पाण्याचा एक थेंब दिलेला नाही आहे. जर महानगरपालिका जर पाणी देत नसेल तर ती कशासाठी आहे? अन्न वस्त्र निवारा पहिला आपल्या गरजा आहेत की नाही? पहिलं गरज शुद्ध पाण्याची आहे. ते न देता आज लाखो लिटर पाणी विहिरीतून काढलं जाते, गैरमार्गाने काढलं जाते, टँकर तिथे येत आहेत आणि ते पाणी काढत आहेत. म्हणजे ऑलरेडी आम्ही 89ला जेव्हा आंदोलन केलं तेव्हा इशारा येतो की त्यावेळी इथलच्या पाण्याची गुणवत्ता बिघडलेली आहे. आणि विल्यम बार्बर नावाचे आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञ त्यांनी या पश्चिम पट्ट्यांना भेट देऊन सांगितले की जर हे थांबलं नाही, जरी आता जरी थांबलं तर हे सगळं बिघडलेलं गणित बरं व्हायला 30 वर्षाचा कालावधी लागेल. त्याच्यामध्ये त्याचा तो आम्ही जो उपाय सुचवला होता, इशारा दिला होता, त्याच्यावर दुर्लक्ष केलं गेलं. अजूनही पिण्याच्या पाण्याच्या विहिरीतून उपसा होत आहे.
हा, तर आपण साहित्यिक म्हणून मोठं काम आहे आपलं. आपलं आता एक नवीन पुस्तक येते, त्या पुस्तकाबद्दल काय सांगाल? काय विषय देऊन ते घेऊन तुम्ही पुस्तक लोकांना देताय?
ते पुस्तक ते राजहंस प्रकाशन दिलीप माजगावकर हे प्रकाशित करत आहेत. माझे चांगले मित्र आहेत, त्यांनी माझं सुबोध बायबल प्रकाशित केलं, OSCच्या शोधात पुस्तकं केलं, 4-5 पुस्तकं त्यांनी प्रकाशित केली. ते मला बोलले की आता तुम्ही पंचायतीकडे निघालेले आहात, तर तुम्ही निर्णय प्रकारचं काम केलेलं आहे, ते समाजापुढे येणं आवश्यक आहे, तर तुम्ही ह्या दिशेने लेखन करा, म्हणजे आत्मचरित्रात्मक. तर मग मी कामाला लागलो, हां, आणि मी ते आता 14 अध्यायाचं ते माझं आत्मचरित्र येत
राजहंस.
आपलं पुण्याच्या ह्या प्रकाशन संस्थेतर्फे प्रकाशित होत आहेत, राजहंस प्रकाशन ना. तर त्याच्यामध्ये मी माझं बालपण घेतलेलं आहे, माझं ट्रेनिंग घेतलेलं आहे, सेमिनरीतलं ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्या गावामध्ये खूप काम केलं, लोकांमध्ये, पॅरिश, त्याला मी पॅरिश म्हणतो, लोकांशी त्याच्या सुखदुःखाशी एक त्यांच्या काही अनुभव आहेत. त्याच्यामध्ये हरित वसईचे अनुभव आहेत. मोठा चॅप्टर तो आहे. इथलं जेव्हा आंदोलन केलं, मी नाही केलं, लोकांनी केलं. आम्ही फक्त हाक दिली, लोकांनी साथ दिली. हे इकडच्या लोकांचं वैशिष्ट्य आहे. आज अनेक ठिकाणी चळवळी मरत आहेत कारण लोकांचा सहभाग नसतो. मी आप लढो हम कपडा संभालते आहे.
फादर, आपण या वसईच्या समाज जीवनावर आपल्या विचारांचा मोठा प्रभाव आहे. हे पर्यावरण, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास या अनुषंगाने वसईच्या ज्या तरुण पिढीला आपण काय संदेश द्याल?
तो जो संदेश आहे की थिंक ग्लोबली, ॲक्ट लोकली, की तुम्ही विश्वात्मक विचार करा. Vasai is not end in itself. Vasai हा महाराष्ट्राचा भाग आहे, भारताचा भाग आहे आणि वसुंधरेचा भाग आहे. ही वसई जर सुंदर राहिली, ही वसई जर हरित राहिली तर जगातल्या पर्यावरणाला त्याची मोठी कॉन्ट्रीब्युशन होणार आहे. तर त्या दृष्टीनं वसईकरांनी आपल्या भूमीचा विचार करावा. तरुणांनी आता ते त्यांच्या नजरा परदेशी लागल्या आहेत, <laughs> त्यांच्यासाठी आकाश खुलं झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मायग्रेशन चालू आहे. तरी देखील जे मागे उरलेले आहेत ते आता माझे काही मित्र शेती करू लागले आहेत. मी ज्या गिरीज गावातून येतो तिथे काही लोक स्वतःची शेती आणि ते किफायतशीर आहे, ते होऊ शकतं, तिथे इच्छाशक्ती पाहिजे, तर त्याकडे पण लक्ष देणं आवश्यक आहे. ते त्यांचं काम आहे. आणि तिसरी गोष्ट, त्यांनी राजकारणामध्ये शिरून राजकीय पक्षामध्ये जे गुंड शिरले आहेत त्यांना बाहेर काढून राजकारण हाती घेणं आवश्यक आहे. अतिशय अवघड आहे ते, अतिशय अवघड आहे, पण राजकारण हे जीवनाचं मुख्य अंग आहे. तुम्ही कसं जगावं, तुमचं शहर कसं असावं, हे सगळं ते ठरवत आहेत. तिथं तरुण कसे जातील हे महत्त्वाचं आहे. आणि मग त्याबाबत तरुणांना विकत घेतलं जाणार नाही ही दक्षता घेतली पाहिजे.
फादर, चुकीच्या राजकीय नेत्यांमुळे वसईचं पर्यावरण बाधित झालं असं आपलं मत आहे?
म्हणजे नेतृत्व ते आता मी कोणाला दोष देणार नाही आहे, प्रत्येक त्याच्या पद्धतीने काम करत असतो, पण त्या ठिकाणी जे पॉझिटिव्ह यायला पाहिजेत ना, पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्युशन ते कमी पडत आहे. आज राजकारण हे पैशाचा खेळ झालेला आहे, पण तो दूर करायचा असेल तर आपली तरुण मंडळी त्याच्यात शिरली पाहिजे, राजकारण सहभाग घेतला पाहिजे.
फादर, आपण समर्थन लाईव्हमध्ये आलात, धन्यवाद.